लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह 13 नोव्हेंबर 2024 पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक HM Rajpal. कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारातून जाणाऱ्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर सुरक्षेसाठी उभारण्यात आलेल्या लोखंडी अँगलची चोरी करणाऱ्या चोरट्यांचा तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला असून 3 आरोपींना पोलिसांनी गजाआड करत त्यांच्याकडून 4,65,000चा मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरचं सविस्तर वृत्त असं की समृद्धी महामार्गाचे 38 वर्षीय सुपरवायझर मोहन विठ्ठल निगडे यांनी कोपरगाव तालुक्यातील धोत्रे शिवारातून जाणाऱ्या समृद्धी महामार्गावर 65,100 रुपये किमतीचे 186 लोखंडी अँगल चोरीस गेल्याची तक्रार दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी कोपरगाव तालुका police ठाण्यात दाखल केली होती. त्यानुसार तालुका police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 305 ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता व याबाबत DYSP Shirish Vamane व police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका police तपास करत होते. सदर तपासाची चक्रे फिरवत असताना पोलिसांनी गुप्त बातमीदाराच्या मदतीनं तपासाला गती देत पद्धतशीरपणे सापळा रचून सदर चोरीतील आरोपी चोर सागर हनुमंत आहेर वय 24 वर्ष, अशोक बळीराम आहेर वय 29 वर्ष, दोन्ही राहणार आहेर वस्ती भोजडे, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. तसेच सदर चोरीचा माल विकत घेणारा आरोपी विजय संजय मुळेकर वय 35 वर्ष, राहणार शिवाजीनगर, दहेगाव बोलका, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर अशांना गजाआड केला आहे. सदर चोरट्यांकडून 65,000 रुपये किमतीचे 186 लोखंडी अँगल व 4 लाख रुपये किमतीची पिकअप असा 4,65,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. सदर आरोपींना आज न्यायालयात हजर केलं असता त्यांना 3 दिवसाची police कस्टडी रिमांड देण्यात आली असून पुढील तपास police निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक कमलाकर चौधरी हे करत आहेत. सदरची कौतुकास्पद कामगिरी police अधीक्षक राकेश ओला, अप्पर police अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय police अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली police निरीक्षक संदीप कोळी, उपपोलीस निरीक्षक Kamalakar Chaudhari, police constable Rashid Shaikh, Prakash Navali, Kisan Sanap, police head constable Madhusudan Dahiphale अशांनी केली आहे.
दिनांक 28/12/2024 रोजी समृद्धी महामार्गावरील धोत्रे शिवार पोल क्रमांक 506 व 507 या ठिकाणावरून लोखंडी अँगलची चोरी करण्यात आलेली होती.
सदरची मालमत्ता ही समृद्धी महामार्गावरील महाराष्ट्र शासनाच्या ताब्यातील असल्याने व सदरचा प्रकल्प हा फार मोठा असल्याने त्याचे गांभीर्य ओळखून मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police स्टेशनकडील नेमणुकीस असलेले PSI Chaudhari, police शिपाई रशीद शेख, police शिपाई नवाळी यांना तात्काळ बोलावून हा गुन्हा कोणत्याही परिस्थितीमध्ये या गुन्ह्याची उकल झाली पाहिजे अशा त्यांना सक्त सूचना देण्यात आलेल्या होत्या. या सूचनांचं पालन त्यांनी तंतोतंत करून या गुन्ह्यामध्ये सदरचा गुन्हा हा धोत्रे शिवारातीलच दोन, भोजडे शिवारातील दोन आरोपितांनी केल्याची माहिती त्यांना गोपनीय बातमीदाराद्वारे मिळाली. त्यांनी तात्काळ सागर आहेर आणि अशोक आहेर हे भोजडे गावातील राहणाऱ्या दोन व्यक्तींना ताब्यात घेऊन त्यांना सदर गुन्ह्यात अटक केली आणि अटकेदरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि गुन्ह्यात चोरी केलेला म्हणजे 186 लोखंडी अँगल सदर गुन्ह्यात चोरी करण्यात आलेले होते. त्यांनी गुन्ह्यात वापरलेली पिकअप व नमूद गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल जे 65,000चा मुद्देमाल 186 लोखंडी अँगल होते, तसेच 4 लाखांची महिंद्रा बोलेरो हे सर्व, त्याचबरोबर सदरचा माल हा त्यांनी ज्या रिसिवर ज्या भंगारवाल्याला दिलेला होता त्यांना विजय मुळेकर राहणार दहेगाव बोलके शिवार यांना देखील नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्यात चोरीस गेलेला सर्व माल हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद गुन्ह्यातील तिन्ही आरोपितांचा 3 दिवसांचा police कोठडी रिमांड घेण्यात आलेले होते. अधिक तपास करीत आहोत.
निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके.